Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर नगरपालिकेचा बोंघळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या जामनेर नगरपालिकेच्या बुडाखाली अंधार आहे. नगरपालिका इमारतीच्या मागील बाजूस घाणीचं साम्राज्य असल्याचं चित्र आहे. नागरी स्वच्छतेचे प्रबोधन करणाऱ्या नगरपालिकेच्या शासकीय कार्यालयाची इमारत परिसरात घाणीचे साम्राज्य आणि शासकीय इमारतीची दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे. जामनेर नगरपालिकेतील नगरपरिषदेच्या इमारतीच्या मागेच तुडुंब भरलेली गटार, गटारीच्या मध्ये कचऱ्याचा ढीग आहे. नगरपालिकेच्या नवीन इमारतीचे काम सध्या सुरू आहे. मात्र नवीन इमारतीच्या समोर आणि जुन्या इमारतीच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात कचरा झाल्याचं चित्र आहे. या इमारतीत शासकीय अधिकारी कर्मचारी काम करतात. मात्र कोणतेही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना इमारती मागची घाण दिसत नाही का, असा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचबरोबर शहरातील जिल्हा परिषद मराठी शाळा वाकी रोडच्या समोर उघड्यावर असलेल्या गटारींची अनेक वर्षापासून साफसफाई देखील झालेली नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. शहरातील अनेक भागातील नाले घाणीने तुडुंब भरलेले आहे, तर काही ठिकाणी कचरा हा अस्ताव्यस्त पसरून रोगाला आमंत्रण देण्याचं काम करीत आहे. शहर स्वच्छतेवर भर असल्याची ओरड स्थानिक प्रशासनाकडून केली जात असली तरी शहरात अनेक ठिकाणी असलेली घाण व कचरा हे स्वच्छतेबाबत किती जागृत आहे हे दाखवून देते. स्वच्छतागृहाची कमतरता. जामनेर नगरपालिका परिसरात एकही स्वच्छतागृह नसल्याने नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासकीय इमारत असो किंवा आजूबाजूच्या परिसरात देखील एकही स्वच्छतागृह नसल्याने महिला किंवा पुरुषांना त्रास सहन करावा लागत आहे. शहर गाव स्वच्छ राहावे व कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये म्हणून केंद्र शासन तथा महाराष्ट्र शासन वेळोवेळी अध्यादेश जारी करत आहेत. तसेच कचरा व्यवस्थापकाचे नवीन नियम बनवत आहेत. मात्र जामनेर नगर परिषद प्रशासन कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात 3-13 वाजवत असल्याचे चित्र दिसत आहे. नगरपालिकेत सध्या प्रशासन राज चालू आहे. याकडे कोण लक्ष देईल का? स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत लाखो रुपयांचा निधी येतो, मग तो निधी जातो कुठे? कचरा कुंड्या आहेत कोठे? घंटागाडी कधी येते, कधी जाते? जनतेचा प्रश्न असे विविध प्रश्न जामनेर शहरातील नागरिकांना पडलेला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.